मंडळी, नेपाळमधली जी स्थिती आपण सर्वांनी पाहिली ती खरंच हॉरिबल होती. तरुणांच्या संघटनेने जो काही आवाज उठवला गव्हर्नमेंट विरोधात की गव्हर्नमेंटला सरळ सरळ आपला तख्तापलटच करावा लागला. सत्ताधीश होते, त्यांना पळून पळून मारण्यात आलं. काही लोकांच्या घरामध्ये घुसून त्यांना जाळण्यात आलं. म्हणजे हा जो आक्रोश आम्ही तुम्ही आपण सर्वांनी पाहिला तो काही फक्त सोशल मीडिया बॅन झाला यामुळे अशातला भाग नाही. तो आक्रोश होता बेरोजगारीचा, तो आक्रोश होता भ्रष्टाचाराचा, तो आक्रोश होता दारिद्र्याचा, तो आक्रोश होता नेपाळमधील तरुणांवर होणाऱ्या अन्यायाचा. त्या आक्रोशाला कशी दिशा दिली गेली, तो आक्रोश जनसमुदाय होऊन कसा आपल्या सर्वांसमोर उभा राहिला आणि त्याचं रूपांतर हे झालं की नेपाळच्या गव्हर्नमेंटला आपली सत्ता सोडावी लागली, तेथील प्रशासनाला झुकावं लागलं आणि नवीन गव्हर्नमेंट सध्याची तात्पुरती तिथे बनली.